इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. कसा लंघू मोठा खड्डा, होईल माझा पॅटीस रगडा. रस्ते अमुचे पदक विजेते, तरीही जनता शिव्या देते. नेत्यांनाही लाज तीळभर, पडे घोटाळा त्यांचा उघडा. इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. फेरीवाल्यांनी रस्ते व्यापिले, पदपथ कोठे नाही उरले. वाहनांची ती गर्दी भयंकर, कुठे दिसेना तो वाहनतय. इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. शिस्त चालका ठाऊक नाही, वळती वाहने कुठे कशीही. जीव घाबरा होई क्षणभर, उडते धांदल करता पळपळ. इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. उजवे डावे नसेच कोणी, एका माळेचे सारे मणी. नाही डांबर खडी ढीगभर, जिकडे पहावे तिकडे धुळधुळ. इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. इकडून रिक्षा तिकडून सायकल, सर्वांचा होतो जॅक्सन मायकल. खड्डेच खड्डे चोहीकडे, जावे बाई कुणीकडे.
धन्यवाद. गाणे आवडले असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.